नमस्कार, मी तेजस. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातल्या गोपालपूर या अ, गावात उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की हे जे पुढे बघताय हा गोपालपूर गावचा चौक आहे आणि हा या चौकामधून जो पंढरपूरला मेन रस्ता जातोय त्या मेन रस्त्यावर असा मोठा मोठा खड्डा या ठिकाणी अ, पडलेला अ, पाहायला मिळतोय. मात्र या खड्ड्यातून अ, इथल्या स्थानिकांकडून जर अ, थोडी माहिती घेतली तर ह्या खड्ड्यातून अनेकांची अ, हेसाण झाली, अनेकांच्या गाड्या या ठिकाणी पडलेल्या होत्या. मात्र अ, गेल्या दीड महिन्यापूर्वी जी आषाढी वारी होती त्या आषाढी वारीमध्ये हा खड्डा भरून घेण्यात आला होता. त्यानंतर अवघ्या दीड महिन्यातच अ, इथे या ठिकाणी हा खड्डा पडलेला आहे. मात्र अ, आपले जे या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहे समाधान आवताडे पंढरपूरला येताना सहसा ह्याच रोडवरून येत असतात. मात्र आमदार साहेबांना हा खड्डा दिसत नाहीये का? आमदार साहेब, तुम्ही अ, भर भाषणामध्ये तीन हजार कोटींच्या विकास कामाचा जो काय काम केले ते विकास कामाचा निधी हा तुम्ही आणला म्हणताय, मात्र आमदार साहेब तुम्हाला हा खड्डा दिसत नाही का? हा प्रश्न इथल्या स्थानिक नागरिकांना पडू लागला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.